नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्रकल्पग्रस्त व्यक्ती संदर्भात महाराष्ट्र शासनाने 21 जानेवारी 1980, त्यानंतर 3 मे 2010 आणि 17 मार्च 2006 अशा विविध वर्षी शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. परंतु त्या शासन निर्णयामध्ये जे काही तरतुदी केलेल्या आहेत किंवा जे काही कथन केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता 29 जानेवारी 2025 रोजी एक नवीन शासन निर्णय महाराष्ट्र शासन निर्गमित केला, त्यामध्ये फार तफावत आहे असं लोकांचं म्हणणं आहे किंवा त्याच्यातल्या ज्या तरतुदी आहेत किंवा अटी शर्ती आहेत या कशा पद्धतीने लागू होतील किंवा त्यांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे काही अडीअडचणींचा सामना करावा लागतो आहे, तर त्या सर्वांचा एकंदरीत विचार करता आजचा हा व्हिडिओ प्रकल्पग्रस्त व्यक्तींसाठी आपण बनवित आहोत. या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी जे काही प्रश्न आपल्याला कमेंटच्या स्वरूपात विचारलेले आहेत त्यांचा देखील आपण विचार या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्यानंतर लोकांना ज्या काही समस्या निर्माण होत आहेत की काही लोकांना वेगळी कारणं सांगितली जातात, काही लोकांना वेगळी कारणं सांगितली जातात, तर त्याच्यात किती सत्यता आणि किती स्पष्टता आहे याबाबत देखील आपण माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, प्रकल्पग्रस्त व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती की ज्यांच्या जमिनी या सार्वजनिक हितासाठी किंवा सार्वजनिक प्रयोजनासाठी महाराष्ट्र शासनाने संपादित केलेले असतात आणि त्या संपादनाच्या ऐवजमध्ये जर त्यांचं पुनर्वसन झालं असेल तर ते पुनर्वसनाची रक्कम किंवा पुनर्वसना केल्याबाबत त्यांना जे काही पुनर्वसन झाल्याबाबत काहीतरी जागा किंवा जी जमीन त्यांनी शासनाने घेतली ती जमीन पण प्रदान केली जाते आणि त्या लागोपाठ 1999च्या कायद्यातील तरतुदीनुसार त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देखील निर्गमित केले जातं. आता काही सबस्क्रायबर मित्रांचे जे काही प्रश्न आहेत ते आपण लिहून ठेवलेले आहेत आणि ते एक एक प्रश्नांचं उत्तर आपण आता या व्हिडिओतून समजून घेऊया. यामध्ये पहिला प्रश्न असा आहे की कोणकोणत्या कायद्यानुसार प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित केले जाते. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करण्यासंदर्भात 1999च्या कायद्यामध्येच फक्त कायदेशीर तरतूद आहे. परंतु जर तुम्हाला प्रमाणपत्र हवं असेल तर ते प्रमाणपत्र तुमची जमीन जर 1894च्या कायद्यानुसार संपादित झाली असेल तरी देखील तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यास पात्र असतात. त्यानंतर 1976च्या कायद्यानुसार देखील तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे मिळत असतं. त्यानंतर 1886 आणि 1999 या दोन कायद्यानुसार देखील तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे मिळू शकतं. म्हणजे काय, एकंदरीत तुम्हाला 4 कायद्यांच्या आधारे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे मिळू शकतं. त्यानंतर दुसरा प्रश्न असा विचारला होता की 21 जानेवारी 1980चा शासन निर्णय हा कधी आणि कोणाला लागू होतो. या संदर्भात 1976च्या पूर्वी जर तुमची जमीन ही पाटबंधारे किंवा कालवे याच्यामध्ये जर महाराष्ट्र शासनाने संपादित केली असेल तर त्या प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रासाठी जमीन संपादित जर झाली असेल आणि अशा बाधित भोगवटदाराच्या कुटुंबातील नामनिर्देशित व्यक्तींना, म्हणजे काय की 1976च्या पूर्वी पाटबंधारे कालव्यासाठी जर तुमची जमिनी संपादित झाली असेल तर अशा व्यक्तींना त्यांच्यावर अवलंबून असणारे जे काही लोक असतील कुटुंबातील, आता यामध्ये अवलंबून असणारे लोक म्हणजे काय की त्या व्यक्तीचा जन्म त्या दिवशी हा झालेला असायला हवा. म्हणजे प्रकल्पग्रस्त व्यक्ती जर असेल तर त्याच्या कुटुंबात त्या दिवशी जी लोक हयात असतील तर अशाच व्यक्तींना ते प्रमाणपत्र हे दिलं जातं, असा त्याचा साधा आणि सरळ अर्थ आहे. तर कुटुंबातील नामनिर्देश व्यक्तींना पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी, अज्ञात भाऊ बहीण, आई वडील आणि भावाची मुले आणि बहिणीची मुले. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जी प्रश्न होती की पुतण्याला प्रमाणपत्र हे मिळेल का, तर यानुसार 21 जानेवारी 1980च्या शासन निर्णयानुसार पुतण्याला देखील प्रमाणपत्र मिळेल आणि भाच्याला देखील प्रमाणपत्र मिळेल असा याचा अर्थ आहे. आता या स्वरूपाची जी तरतूद आहे ती 29 जानेवारी 2025 रोजी जो काही शासन निर्णय निर्गमित झाला त्यामध्ये करण्यात आली. त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की ज्या दिवशी निवाडा झाला त्या दिवशी अवलंबून असणारी व्यक्ती का ज्या दिवशी जमीन संपादन झाली त्या दिवशी अवलंबून असणारी व्यक्ती, यामध्ये महत्त्वाचा फरक असा आहे, कायदा असं म्हणतो की ज्या दिवशी तुमची जमीन ही संपादन होते त्या दिवशी जर तुमच्या कुटुंबातील व्यक्ती अवलंबून असतील तर त्या व्यक्तींचा समावेश यामध्ये होतो. म्हणजे संपादन झाल्यानंतर निवाडा कधी कधी 10 वर्षांनी होतो, 5 वर्षांनी होतो, कधी कधी 2-3 वर्षांनी देखील होतो, परंतु त्याचा याच्याने काही फरक पडणार नाही. फक्त तुम्हाला जी तारीख लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे तुमचं भूसंपादन ज्या वर्षी झालं असेल त्या वर्षी तुमच्या कुटुंबात अवलंबून व्यक्ती जे असतील तर अशाच व्यक्तींना प्रमाणपत्रही निर्गमित केलं जाईल. त्यानंतर सन 1999चा कायदा कोणाला आणि कधी लागू होतो?
आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. सदर कायद्यानुसार 1 एप्रिल 2002 रोजी या कायद्याची अंमलबजावणी झाली. 1999चा जो कायदा होता म्हणजे प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम 1999, हा कायदा 1 एप्रिल 2002 रोजी महाराष्ट्र शासनाने लागू केला. या कायद्यानुसार कलम 11 आणि 13 नुसार अधिसूचित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर सिंचन प्रकल्प व कालवेसाठी काय अटी आणि शर्ती आहेत. जर तुमची जमीन ही कालवे आणि सिंचन प्रकल्पात गेली असेल तर अशा लोकांसाठी देखील अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कालवे आणि सिंचन यांच्यामध्ये जर जमिनी संपादन झाले असतील पाटबंधारे, तर त्यासाठी महत्त्वाची अट अशी आहे की तुमच्याकडे संपादित झालेल्या क्षेत्रापैकी 1 हेक्टरपेक्षा जर जास्त जमीन किंवा क्षेत्र हे शिल्लक राहत असेल तर अशा वेळेस तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यास पात्र नाहीत. अशा स्वरूपाच्या सूचना देखील 29 जानेवारी 2025च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या आहेत. परंतु शासन निर्णयातली भाषा ही फार क्लिष्ट आणि न समजणारी असल्यामुळे लोकांना यामध्ये कन्फ्युजन होते. त्यानंतर यामध्ये असं सांगितलं की 5 क जिल्हाधिकाऱ्यांचे कर्तव्य आणि कार्य. 1999चा कायदा जर आपण बघितला तर यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचं कर्तव्य हे आहे की जमीन संपादन झाल्यानंतर संबंधित व्यक्तीला प्रमाणपत्र निर्गमित करण्याची जबाबदारी हे जिल्हाधिकारी किंवा पुनर्वसन अधिकारी यांची आहे. त्यानंतर 1999च्या पुनर्वसन अधिनियमानुसार यातील कलम 6 क नुसार जिल्हाधिकाऱ्यांना जे प्रकल्पग्रस्त बाधित व्यक्ती असतील तर अशा लोकांच्या पात्रवारसांना प्रमाणपत्र देणे आणि त्या पात्रवारसांना वर्ग क आणि वर्ग ड मध्ये आरक्षण प्रदान करून प्रमाणपत्र निर्गमित करणे. त्यानंतर मित्रांनो 2 मे 2016चा एक शासन निर्णय होता. या शासन निर्णयामध्ये असं सांगितलं होतं की मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्ती हा जिवंत असायला पाहिजे तरच तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. परंतु या 25 जानेवारी 2025 सॉरी 29 जानेवारी 2025 रोजीच्या GR मध्ये हा 2 मे 2016चा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आला. त्यानंतर 3 मे 2010चा शासन निर्णय देखील यामध्ये अधिक्रमित करण्यात आला. या शासन निर्णयामध्ये जाचक अटी होत्या त्या अशा की तुमची जमीन ही किमान 20 गुंठे जायला हवी. त्यानंतर तुमची महाराष्ट्र राज्यामध्ये आणि इतर राज्यांमध्ये कुठेही जमीन शिल्लक नाही याबाबतचं ॲफिडेव्हिट देखील तुम्हाला हे द्यावं लागत होतं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी जाचक अट अशी होती की या शासन निर्णयानुसार बागायत जमीन, जिरायत जमीन आणि भात शेती यामध्ये 3 हेक्टर, 6 हेक्टर आणि 4 हेक्टर अशी मर्यादा दिली होती. म्हणजे यापैकी संपादन झालेल्या जमिनीपैकी जर एवढी जमीन जर शिल्लक राहत असेल तरी देखील तुम्हाला ते प्रमाणपत्र हे दिलं जात नव्हतं. म्हणजे ते फार फक्त थोतांड होतं त्या GRचं की प्रमाणपत्र मिळेल म्हणून. त्याच्यामध्ये फक्त बोटावर मोजण्या इतकेच लोक त्यामध्ये पात्र होत होती. त्यामुळे तो निर्णय देखील म्हणजे तो शासन निर्णय देखील दिनांक 3 मे 2010चा GR देखील अधिक्रमित करण्यात आला. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न असा विचारला होता आपल्या मित्रांनी की खाजगी वाटाघाटीने सरळ खरेदीने जर तुमचं क्षेत्र किंवा शेती मिळकत ही जर शासनाने खरेदी केली असेल तर प्रमाणपत्र मिळतं का? तर याचं उत्तर नाही आहे. फक्त या कायद्यामध्ये असं म्हटलंय की 1894च्या कायद्याव्यतिरिक्त असा शब्द वापरलेला आहे. म्हणजे काय की तुमची जर जमीन 1894च्या कायद्यानुसार संपादित झाली असेल तर तुम्हाला सरळ खरेदीने देखील खरेदी जरी केली असेल शासनाने तरी देखील तुम्हाला प्रमाणपत्र हे निर्गमित केलं जाऊ शकतं. त्यानंतर पुनर्वसनाऐवजी एकमुश्त मोबदला जर देण्यात आला असेल तर, म्हणजे त्या GR मध्ये देखील असा उल्लेख आहे, पण तरी आपले मित्र किंवा काही लोक हे प्रश्न विचारतात की आम्हाला मोबदला मिळाला आहे आणि मोबदला मिळाला असल्यामुळे तो मोबदला मिळाला म्हणून आम्हाला प्रमाणपत्र मिळू शकतं का? तर त्याचं उत्तर असं आहे की तुमचं जर पुनर्वसन झालं आणि पुनर्वसनाच्या ऐवजमध्ये म्हणजे एक तर पुनर्वसन एक तर एकमुश्त रक्कम, या दोघांपैकी जर तुमचं फक्त पुनर्वसनाच्या ऐवजमध्ये जर रक्कम दिली असेल एकमुश्त रक्कम, एकमुश्त म्हणजे एकंदरीत दिलेली रक्कम, म्हणजे तुम्हाला जर शासनाकडनं 1 लाख रुपये मिळत असतील आणि जर शासनाने तुम्हाला एकाच वेळेस ते 1 लाख रुपये दिले असतील तर मात्र तुम्हाला प्रमाणपत्र हे निर्गमित केलं जाणार नाही किंवा दिलं जाणार नाही. परंतु त्या 1 लाखपैकी 25,000 आज दिले, 25,000 2 महिन्यांनी दिले, 25,000 3 महिन्यांनी दिले, अशी जर रक्कम तुम्हाला मिळाली असेल तर मात्र तुम्हाला प्रमाणपत्रही मिळू शकतं. तर अजून जर तुमचे काही लोकांना भेडसावणारे काही प्रश्न असतील आणि ते जर मला योग्य वाटले तर मी त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवण्याचा आवर्जून प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. मित्रांनो, माझी विनंती अशी आहे की आपण लोकांना जे काही समस्या असतात त्यासाठी तुम्ही डायरेक्ट फोन करतात, तर फोन न करता तुम्ही अगोदर व्हॉट्सअप मेसेजद्वारे तुमची जी काही समस्या असेल ती मला सांगा. त्याच्यात जर काही तथ्य असेल तर मी तुम्हाला रिप्लाय करेल आणि त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन हे सशुल्करित्या केले जाईल याची देखील नोंद घ्यावी. धन्यवाद.